श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतेय, मुनींनो, शुकाचार्य वारंवार आपल्या वडिलांना प्रपंच करायचा नाही, मला प्रपंचातून निवृत्त व्हायचं आणि ब्रह्मज्ञान प्राप्त करायचं, आपण ते ब्रह्मज्ञान सांगा अशी विनंती करत होता. पण व्यासांची स्वारी मात्र त्याला प्रपंचाचं महत्त्व सांगत होती. शेवटी यातनं मार्ग असा निघाला की तू जनकाकडे जा, जनक राजा विदेही अवस्थेला पोहोचलेला आहे, हा राजा तुला योग्य मार्गदर्शन करील असं व्यासांनी शुकाचार्यांना सांगितलं आणि शुकाचार्यांची स्वारी जनकपुरीला जायला निघाली. इत्युक्त्वा पितरं पुत्र पादयो पतितः शुकः बद्धांजलिरुवाचेदं गंतु कामो महामनाः. आपली शंका सांगून शुकाचार्यांची स्वारी वडिलांच्या पाया पडली आणि हात जोडून त्यांनी जाण्यासाठी आज्ञा मागितली. ते म्हणाले, हे महाभाग्यवंत, मला अनुज्ञा द्या, म्हणजे मी स्वतः जाऊन जनकाचा तो विदेह देश पाहीन. शासन न करता तो राज्य कसं चालवतो? कारण जर राजभय नसेल तर लोक धर्माप्रमाणे वागणार नाही. धर्माचे मूळ सत्तेचा अंकुश आहे, म्हणजे जो सत्ताधीश आहे त्यांनी धर्माची आज्ञा पालन केलीच पाहिजे, धर्माने वागलं पाहिजे, धर्म त्याच्या जीवनामध्ये पाहिजेच. आणि त्या धर्माने, अर्थात धर्म याचा अर्थ जो दुराचारी आहे त्याला त्यांनी शासन केलं पाहिजे आणि जो सच्छील आहे त्याचं त्यांनी रक्षण केलं पाहिजे. हे दोन्ही धर्म त्याचे आहेत. आणि जर तो विदेही आहे म्हणल्यावर त्याला सुखही नाही, दुःखही नाही, चांगलंही नाही, वाईटही नाही, मग तो राज्य कसं करतो ते मला बघायचं आहे. हे मनु आदी करून सर्व पूर्वाचार्यांचं सांगणं आहे, म्हणून मला मोठं कुतूहल वाटतंय, कारण माझी आई वांझ आहे असं म्हणण्याप्रमाणे मला ही वार्ता वाटते.
कारण आई माझी वांझ कसं होऊ शकेल? मी जर तिच्या पोटी जन्माला आलोय किंवा मी पुत्र आहे म्हटल्यावर माझी आई वांझ हे म्हणणं कदापिही योग्य नाही किंवा सुसंगत नाही. तसं मला हे आपलं बोलणं सुसंगत वाटत नाहीये. मी स्वतः जाईल, मी स्वतः जाऊन ते बघेन. शुकाची जाण्याची उत्कट इच्छा पाहून व्यासांनी प्रेमाने त्याला जवळ घेतलं आणि ते म्हणाले, बाळा, तुझं कल्याण हो, तुला प्रदीर्घ आयुष्य लाभो, पण पुन्हा परत येईन असे मला वचन दे आणि मग जा. तुझ्याकडे पाहून सुखाने जगण्याची मला इच्छा आहे. तुझ्याविना माझा प्राण कासावीस होतो. तू जनकाला भेटून तुझे समाधान झाले की थेट पुन्हा इथेच परत ये. वेदाध्ययन करीत सुखाने राहा, पण दुसरीकडे कुठे जाऊ नकोस. माझ्याजवळच थांब, मला वचन दे. शुकाने वडिलांना प्रदक्षिणापूर्वक नमस्कार केला आणि धनुष्यापासून सुटलेल्या बाणाप्रमाणे तो वेगाने निघाला. जाताना अनेक संपन्न देश, फळाफुलांनी समृद्ध अशी वनं, तप करणारी तपस्वी, यज्ञयाग करणारे महात्मे, योगाभ्यासात मग्न असणारे योगी, वनातच राहणारे वानप्रस्थाश्रमी असे अनेक लोक पाहत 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 तो पुढे चालला. मेरू पर्वतावरून निघाल्यापासून 2 वर्षात तो हिमालयाच्या पायथ्याशी आला. हिमालय ओलांडून 1 वर्षानंतर तो मिथिला नगरीमध्ये आला. त्या नगरीतील वैभव, प्रजेचे सदाचरण पाहून त्याला फार प्रसन्नता वाटली. जनकपुरीच्या वेशीवरती तो आला. वेशीतून प्रवेश करणार तो द्वारपालांनी त्याला हटकलं. शुकाचार्यांना विचारलं, ब्रूहि मूकोऽसि किं ब्रह्मन् किमर्थं त्वमिहागतः चलनं च विना कार्यं न भवेदिति मे मतिः. त्यांनी विचारलं, हे ब्राह्मणा, आपण कोण आहात, कुठून आलात, कशासाठी आला आहात, या नगरात प्रवेश करण्याचं कारण काय? अनेक प्रश्न त्यांनी विचारले, पण एकाही प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं नाही. तिथेच उभे राहिले, स्वतःशीच हसू लागले. द्वारपालाला मोठं नवल वाटू लागलं. ते पुन्हा विचारते झाले, हे ब्राह्मण देवा, आपण मुके आहात का? पण काही कामाशिवाय कुणी इथं येणार नाही आणि राजाज्ञा अशी आहे की संपूर्ण चौकशी केल्याशिवाय कुणालाही राज्यामध्ये प्रवेश करू द्यायचा नाही. तेव्हा कृपया आपण आपली माहिती सांगा. आपण कोण आहात, कुठून आला आहात, कशासाठी आला आहात, ही सगळी माहिती आम्हाला सांगा, तरच आपल्याला नगरामध्ये प्रवेश करता येईल. शुकाचार्यांनी हे ऐकलं. शुकाचार्य म्हणायला लागले, अरे द्वारपालांनो, यदर्थमागतोस्म्यत्र तत्प्राप्त्यं वचनात्तव विदेह नगरं द्रष्टुं प्रवेशो यत्र दुर्लभः.
शुकाचार्य म्हणाले, अरे द्वारपालांनो, तुमच्या या बोलण्यावरून मला समजलं की माझी इथं येण्यात मोठी चूक झाली आहे. वडिलांच्या सांगण्यावरून त्यांच्यावर विश्वास ठेवून मी राजाला भेटण्यासाठी म्हणून दोन पर्वत पार करून इथपर्यंत आलो, पण माझी फसवणूक जन्मदात्या बापाकडूनच झाली आहे. कुणाला दोष देऊ? आपल्याच कर्माची फळं म्हणून मी इथपर्यंत फिरत आलो. माणसाला धनाचा लोभ फिरवतो, मला लोभच नाही तरीसुद्धा मी इथपर्यंत आलो. माझ्या वडिलांनी सांगितलं होतं की जनक राजा ज्ञानी आहे, पण आमच्यासारख्यांना सुद्धा इथे प्रवेश नाकारला जातो. याचा अर्थ राजा ज्ञानी आहे असं मला नाही वाटत. जर कोणताच मोह नसेल तर अशा निरीच्छ माणसाला नेहमीच सुख असतं. मी निराश असूनही मोहात सापडलो. मेरू पर्वत कुठे आणि मिथिलापुरी कुठे? तिथून इथवर चालत येणं, या माझ्या भ्रमणाचं काय फळ मला मिळालं? दैवानेच माझी फसवणूक केली म्हणावं वाटेल. असो, प्रारब्धाचे भोग भोगलेच पाहिजे, मग ते शुभ असो की अशुभ असो, फळ तर भोगावंच लागेल. ममैव सर्वथा दोषो यदहं समुपागतः गमनं परगेहे यल लघुतायाश्च कारणम. इथे माझं प्रारब्ध आहे, त्यामुळे कदाचित मला हे दुःख प्राप्त झालेलं दिसतं. नशीबच माणसाला प्रयत्न करण्यास भाग पाडतं, यात अर्थ नाही आणि शिकवण्यासारखं तर नाहीच नाही. राजा आहे पण प्रवेश मिळत नाही आणि राजा स्वतः मात्र विदेही म्हणवतो, काही संगत वाटत नाही. असं सगळं बोलले आणि शुकाचार्य शांत उभे राहिले. सूत म्हणतायत, मुनींनो, तेव्हा द्वारपाल मोठ्या विनयाने हात जोडून म्हणायला लागले, महाराज, किं सुखम द्विज किं दुःखम किं कार्यम शुभमिच्छता कः शत्रुर्हितकर्ता को ब्रूहि सर्वं ममाद्यवौ. अहो ब्रह्मदेवा, आम्हाला क्षमा करा, कारण तुमची योग्यता न ओळखून आम्ही तुम्हाला अडवलं. तुम्हाला जिथे कुठे जाण्याची इच्छा असेल तिथे खुशाल जा, पण आपण महात्मा असल्यामुळे क्षमा हे तुमचं भूषण आहे. शुकाचार्य म्हणाले, अहो यात तुमची काही चूक नाही, तुम्ही नोकर असल्यामुळे स्वामीची आज्ञा पाळलीच पाहिजे, म्हणून तर तुम्ही मला अडवलं. बरं, राजालाही दोष देता येणार नाही, कारण चोर, शत्रू ह्या सगळ्यांची माहिती घेणं राजाला गरजेचंच आहे. खरा दोषी मीच आहे. दुसऱ्याच्या घरी आगंतुकपणे जाणं हे चूकच आहे, कमीपणा आणणार आहे. द्वारपाल म्हणाले, महाराज अहो, किम सुखम द्विज किं दुःखम किम कार्यम शुभमिच्छता कः शत्रुर्हितकर्ता को ब्रूहि सर्वं ममाद्य वै. विप्रराज, सुख कशाला म्हणावं, दुःख म्हणजे काय, कल्याण साधू इच्छिणाऱ्याने काय केलं पाहिजे, शत्रू कोण, हितचिंतक कोण, या सर्व गोष्टी आम्हाला समजावून सांगा. शुकाचार्य म्हणाले, कुठेही पाहाल तर मनुष्यात दोनच प्रकारचे माणसं दिसतील. एक म्हणजे विषयांकडे आकर्षण असणारे अनुरक्त आणि दुसरे जे या सगळ्यांपासून सुटले ते विरक्त. त्यांची चित्तसुद्धा दोन प्रकारचे. बरं, वैराग्यवान जे आहेत त्यांच्यातही तीन प्रकार आहेत, तीव्र, मध्यम आणि मंद. विषयप्रेमी असणाऱ्याचे दोन प्रकार आहेत, पैकी एक मूर्ख आणि दुसरा चतुर. शास्त्र बुद्धी यानुसार चातुर्यसुद्धा दोन प्रकारात मोडतं आणि बुद्धीचं योग्य आणि अयोग्य असे दोन भेद, असे त्याचेही दोन भेद पडतात. द्वारपाल म्हणाला, महाराज आम्ही विद्वान नाहीत आणि अर्थही समजू शकत नाही, तेव्हा कृपा करून आपण आम्हाला समजेल अशा प्रकारे हे सगळं सांगा. त्यावर शुकाचार्य शांत उभे राहिले. शुकाचार्य म्हणायला लागले, रागो यस्यास्ति संसारे स रागीत्युच्यते ध्रुवम दुःखं बहुविधं तस्य सुखंच विविधं पुनः. अरे, ज्याचं मन संसारात गुंतलेलं असतं तो अनुरक्त, त्याला अनेक प्रकारचे दुःख सौख्य प्राप्त होत असते. पैसा, बायको, पुत्र, मानसन्मान आणि यश हे मिळाल्यामुळे सुख आणि न मिळालं तर दुःख. म्हणून नाना प्रकारचे प्रयत्न करून सुख मिळवलं पाहिजे. जो या प्रयत्नात विघ्न आणील तो आपला शत्रू. मित्र हा सुख देणारा, शास्त्रांचा अभ्यास केलेला चतुर मोहात फसत नाही. प्रयत्नात विघ्न आणील तो आपला शत्रू. मित्र सुख देतो. शास्त्रांचा अभ्यास केलेला चतुर मोहात फसत नाही, पण मूर्ख माणूस नेहमीच मोहामुळे फसत राहतो. आत्मस्वरूपावर प्रेम करणाऱ्या म्हणजेच विरक्त पुरुषाचे सुख म्हणजे एकांतवास, आत्म्याचे चिंतन आणि वेदांचा अभ्यास. सांसारिक गोष्टी या त्याला कायम दुःख देत असतात. कल्याणाची इच्छा करणाऱ्या ज्ञानवंताला काम, क्रोध, प्रमाद आदी अनेक शत्रू आहेत, पण संतोषासारखा त्याला त्रिभुवनामध्ये दुसरा कोणीही बंधू नाही.
सुतांची स्वारी म्हणतीये, शुकाचा उपदेश ऐकल्यावर तो ज्ञानी आहे हे ओळखून तो पहारेकरी त्याला घेऊन चालला. वाटेत अनेक दुकानं, खरेदी विक्री करणारे, रागद्वेष तसंच कामक्रोध असणाऱ्या लोकांचा कोलाहल ऐकत रमणीय नगररचना पाहत शुकाचार्य आणि तो द्वारपाल राजवाड्यापाशी जाऊन पोहोचले. तिथे दुसऱ्या रक्षकांनी अडवल्यामुळे शुक मोक्ष विचारात गुंग होऊन दाराबाहेरच उभे राहिले. त्यांना ऊन सावली यांची जाणीव नव्हती. बऱ्याच वेळाने राजाचा एक मंत्री आला. विनयपूर्वक नमस्कार करून त्या शुकाचार्यांसह द्वारपालाला दुसऱ्या चौकात घेऊन गेला. तिथे दिव्य सुवासिक फुलझाडांची बाग होती. ती दाखवून शुकाचार्यांचा तिथे सत्कार केला गेला. नंतर गायन विद्येत कुशल, कामशास्त्रात निपुण अशा निवडक सुंदर अनेक सेवा करणाऱ्या तिथे दासी होत्या. त्याची सेवा करण्यासाठी त्या मंत्र्याने त्यांना आज्ञा दिली. शुकाचार्यांची सेवा करण्यासाठी त्यांना आज्ञा दिल्या गेली. त्या स्त्रियांनी शुकांचं पूजन केलं, नाना तऱ्हेचे अन्न अर्पण केलं. त्यांना घेऊन त्या कामातूर सुंदरी वन दाखवीत फिरल्या. शुकाचे राजविंडे रूप पाहून त्या सर्वजणी त्यांच्यावर भुलल्या. पण जेव्हा शुकाचा विरक्त स्वभाव त्यांना समजला तेव्हा त्या शुद्ध भावनेने त्यांची सेवा करू लागल्या. शुक त्यांच्याकडे मातृभावाने पाहत शांत होते. अतिशय सुंदर असा शृंगारलेला पलंग त्यांच्यासाठी तयार केलेला होता. पण पाय धुवून दर्भ हाती धरून शुकाचार्य संध्या करून ध्यानस्थ बसले. एक प्रहर रात्र झाली तेव्हा ते झोपी गेले. चौथ्या प्रहरी उठून पुन्हा ध्यानाला बसले. नंतर स्नान आदी आटपून शांतपणे ध्यान करत बसले. शुकाचार्य आल्याचं वृत्त जेव्हा जनकराजाला कळालं, जनकराजाची स्वारी मंत्र्यांसह भेटायला शुकाचार्यांना आली. आणि पुढे काय झालं उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.